नाही तुटून गेली आईच्या गाव. रामकृष्ण हरी मित्रांनो, आज परत ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. आता कॉलेजवरतून आलो आणि घरी चाललो आहे, कारण की कॉलेजमध्ये ब्लॉग म्हणजे फोन चालतच नाही तिथं, त्याच्यामुळे कॉलेजमध्ये स्टार्ट नाही केला. आज पेपर होता, त्याच्यामुळे लवकर येऊन लागलो. आणि आज बागेमध्ये फवारा मारायचा आहे. चला घरी जातो. मित्रांनो, घरी पोहोचलेलो आहे आणि मी मस्त माझी आवडती भाजी बनवलेली आहे, सोयाबीनची भाजी. पहिले आता फवारा मारायचा आहे, मग जेवण. आता मस्तपैकी कपडे बिपडे बदलून घेतो, ओरिजिनल अवतारमध्ये येतो मी, मग दाखवतो तुम्हाला आमचा डाळिंबचा बाग. तर मित्रांनो, कपडे बदलून घेतलेले आहेत. आता औषध कालवायचं आहे. पहिले खुर्ची घेऊन घ्यावं लागेल, कारण की इतक्या वेळ उभं नाही राहत आहे बसण्याकरता, कारण की जागा नाही आहे तिथं. होय गौमाताजी नमस्कार. एक pose, smile smile, thank you. हे शर भाई, शर भाई भी इधर, चलो आते. व्हिडिओ कोण नाही. तर मित्रांनो, आपला सेटअप, हे पिस्टन, ही टाकी आहे आपला बाग डाळिंबचा. कशाचं औषध मारताय? हे बघा मित्रांनो, एवढे बॉक्स आहेत, ते पाण्यामध्ये भिजून गेलेले आहेत. और हे मेन आहे स्टार्टर, जास्त वेळ इकडे जेवा लागतं, बंद चालू बंद चालू बंद चालू. बंद करू. हो. पण हा सेटअप सांभाळायचा, कारण की पिस्टनमध्ये नाही, कारण की या फुटबॉलमध्ये घाण अटकून जाते. हे असं मिक्स करतच राहावं लागतं. ती बा मम्मी गेली, सगळे गेले, आता आपली ड्युटी.
आपले 450 झाडं आहेत. 2 तासात मारून जातो जर लाईट नाही गेली तर. लाईट गेली तर मग चालतंच, मग कर चालून कर बंद. आणि मेन प्रॉब्लेम हा आहे की इथून बारीक घाण जर गेली तर तिथं गन जो आहे आपल्याला त्याच्यामध्ये अटकते आणि ती अटकली की मग परत बंद करायचं, परत खोलायचं, त्याच्यामुळे वेळ होऊन जातो. बाकी नाही तर 2 तासात मारून जातो फवारा. आणि म्हणून आज येऊन लागलो आहे कॉलेजवरतून, नाही तर पेपर झाल्यावर लेक्चर होते आपले, पण फवारा मारायचं त्याच्यामुळे येऊन लागलो. खालचे जे फळ आहेत ना त्यांच्यावरती असं हे स्पॉट येऊन लागलेले आहेत. नाही तुटून गेली आईच्या गावात. कुठं फुटली? कुठं निघून गेली का? हा कोण चालू?
किती ना?
क्या हुआ पता नहीं, वो खुद चले गए लेने के लिए. हमारे ऊपर भरोसा नहीं है, हम गलत ला सकते थे.
जॉब छोड़ दूं?
त्या दिवशी तिकडे तुटली होती, आज इकडे निघून गेली. किस्मत बाबू भैया किस्मत, सही बात है ना. तर मित्रांनो जोडून दिलेलं आहे. आ मग तर मित्रांनो जॉईंट करून दिलेलं आहे. ही पिस्टनची जी नळी आहे ही इथं जाडी आहे, पण तिकडं जी बारीक आहे तिचं जॉईंटरच निघून गेलेलं होतं, ते जॉईंट करून दिलेलं आहे. आणि आता फवारा चालू होऊन गेलेला आहे. की मला माझे मित्र खूप सांगत होते की तू बनव बनव, आणि आता आपले ब्लॉग्स रेग्युलर येणार आहेत, त्याच्याकरता आपल्याला फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपले ब्लॉग्स डेली येणार आहेत. असंच तुमच्यासाठी काहीतरी युनिक कंटेंट. आता गणपती पण बसणार आहेत, आपल्याला गणपतीचं डेकोरेशन वगैरे सगळे ब्लॉग्स येतील. ब्लॉग्समध्ये तुम्हाला गणपतीचं डेकोरेशन मालेगावमध्ये जेवढे पण मंडळ आहेत सगळे तुम्हाला दाखवेल आणि गणपतीची मूर्ती पण दाखवणार आहे. त्याच्याकरता सबस्क्राईब करून घ्या, कारण की पुढचे ब्लॉग्स पूर्ण खतरनाक येणार आहे. तर मित्रांनो फिर से हमारी नली निकल चुकी है और हम फिर से नली को ठीक करने के लिए जा रहे हैं. मॅटर हो गया, नली को कड़ा पड़ गया है.
साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे?
मित्रांनो, नळी परत जोडून दिलेली आहे. परत तिथंच तुटलेली होती. आता परत पिस्टन चालू करावं लागेल. तेवढी नळी तुटलेली होती, घेऊन चालले ते. पिस्टनचा प्रेशर जास्तच आहे, त्याच्यामुळे नळी तुटू राहिली. आणि कारण की नळी उन्हात राहते, ती तळावून गेली, त्याच्यामुळे जास्त प्रेशरमुळे ती तुटून जाते. आता थोडासा प्रेशर कमी करावा लागेल. आता किती लाईनी मारा आता बघू. आता तुटायला नाही पाहिजे, कारण की पिस्टनचा प्रेशर पण कमी करून दिलेला आहे. बाकी सब ऊपर वाले पे. तर मित्रांनो, आता दायमधला फवारा मारून गेलेला आहे. आता मकईमध्ये मारायचा आहे. त्यासाठी दोन बादल्यांमध्ये औषध कालवून घेतलेलं आहे. आपला शिरडॉनला बी सोडून दिले आहे फिरायला. आपली ती मकई आहे मोठी, तिला मारायचं आहे. आपला फवारा मारून गेला आहे Finally. कंप्लीट 3 तासांमध्ये मारून गेलेला आहे, कारण की 2 टाईम नळी पण तुटून गेली आणि त्याच्यामध्ये आपल्या मकईला पण फवारा मारलेला आहे. आता आपला बोरिया बिस्तर को उठाव और चलो. भूक लागलेली आहे आता, मस्तपैकी जेवण करायचं. अरे रुक बाई, एवढा 2 मिनिटच भाव देत होतो. तर Finally घरात आलेलो आहे. तेजस भुवना ना वट्टन मारी दुराट. आपलं जेवण आता येऊन लागलेलं आहे मस्तपैकी. आता मस्त भूक लागलेली आहे, मग भेटतो तुम्हाला. आता मस्तपैकी जेवण करून घेतो. तर मित्रांनो, जेवण झालेलं आहे, पण आपल्याला परत एक काम लागलेलं आहे. जे खराब दायम आहेत ते तोडायचे आहेत, तोडून फेकून द्यायचे आहेत. आपलं काम काही बंद होत नाही. तो भाई लोग, फिर से आ गए हैं हम बाग में और ऐसे जो खराब खराब है इन सबको तोड़ने का है और इधर डालने का है. चांगले तोड राहिलो. यहाँ पे एक डाळिंब तोड़ते ही हमको ऑर्डर आ गया है.
नाही, मी खराब नाही, इज्जत नाही आपल्याला. तर मित्रांनो, सगळे तोडून भेटतो, थोडा वेळ लागेल पण सगळे तोडूया, क्योंकि मदर का ऑर्डर आया है कि ठीक से तोड़ता नहीं है. ठीक है, तो हम पूरा घूम के चेक करेंगे और सब कुछ तोड़ेंगे. मिलते हैं बाद में, बाय. ये नज़ारा देख के तुम घाबर सकते हो. दिल थाम के बैठो, क्योंकि शाम तक बारिश हो सकती है. तर मित्रांनो, आपले डाळिंब तोडायचे फक्त तीनच लाईन राहिलेले आहेत, कारण की बाकीचे सगळे तोडून गेले, आता तीनच राहिलेले आहेत. पाणीचा ऑर्डर आलेला होता, पाणी घ्यायला गेलेलो होतो. बाकी तुफान गरम होऊ राहिलं, पाणी पण येऊन नाही राहिला. पण मित्रांनो, सगळ्या डाळिंबांवरती थोडं थोडं डाग डूग आहे, बाकी काही विषय नाही एवढा. हे असे स्पॉट प्रत्येक झाडावरती आहे. बघा. तर मित्रांनो, सगळे खराब डाळिंब तोडावून गेलेले आहेत आणि काम आपलं कंप्लीट होऊन गेलेलं आहे. आणि काम झाल्यावर एकदम भारी वाटतं, कारण की मोबाईल पाहायला भेटतो त्याच्यामुळे. तर आजच्यासाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत उद्या, कारण की आपले डेली ब्लॉग्स येणार आहेत. राधे राधे, भेटूया उद्या, बाय.